ठिकाणी गेली 2 वर्षापासून स्वर्गवासी रामचंद्र खोत व अरुणराव बागल यांच्या स्मरणार्थ मांगीतून व मांगी पंचक्रोशीतून आपण महिलांना व पुरुषांना देवदर्शन यात्रा करीत आहेत. याचा उद्देश एकच की कारण आपण केव्हा पण करू शकतो, पण आपल्या माय मावल्या मातांनी, आयांनी, चुलत्यांनी कधी कधी करण्या, कधी ट्रिप यात्रा करणे यासाठी मागच्या वर्षी काशी यात्रा केली, त्यानंतर रामेश्वर यात्रा केली, तुळजापूर असेल, तसेच अष्टविनायक दर्शन असेल, जसं जसं जमन तसं आपण माफक दरात आमच्या अरुणराव मित्रमंडळाच्या वतीने काय थोडंफार खर्च करून आपण इथे तीर्थयात्रा नेतो आहे.
आता ही यात्रा चालली, कुठं कुठं यात्रा जाणार?
आता ही यात्रा गोकुळ, वृंदावन, मथुरा, आग्रा, दिल्ली.
किती दिवस आहे?
8 ते 9 दिवसाची यात्रा आहे. एकूण 50 जण, 50 प्रवासी आहेत. त्यात 42 महिला. महिलांचा आत्मसन्मान वाढण्यासाठी यात्रा आहे, कारण महिला म्हणजे चूल आणि मूल याच्या व्यतिरिक्त महिलांकडे बघितले जात नाही, परंतु मागीतून चांगला प्रतिसाद मिळत आहे. गेल्या त्या यंदा चौथी यात्रा आहे आणि लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे आणि विश्वास पण आहे.
तीन ट्रिपा झाल्या, त्यामध्ये रामेश्वर असेल, कन्याकुमारी असेल, मदुराई असेल, काशी असेल आणि प्रयागराज असेल. आणि यानंतर आज दिनांक 18 जून या रोजी वृंदावन, मथुरा, गोकुळ या ठिकाणी ट्रिप निघालेली आहे. या सक्सेस सगळ्या झालेल्या सक्सेसफुल ट्रिपमुळे ही नवीन ट्रिप तयार करण्यात आलेली आहे. याचे सगळ्यात मोठे श्रेय म्हणजे अजयदादा बागल मामा आमचे असणारे आणि बाबासाहेब महाराज साबळे यांनी ही ट्रिप सक्सेसफुल करतील ही मला मी ग्वाही देते. आणि सगळ्यात भारी म्हणजे त्यांचं सगळं नियोजन, तिथले जेवणाची सोय असू नका, कोणते फिरायची सोय असू नका, हे सगळ्याच गोष्टी त्यांच्यापासून चांगल्या घडतात. त्यामुळे ही ट्रिप पुढं म्हणजे ट्रिप जास्तीत जास्त अजूनसुद्धा पुढं नेपाळ असू द्या किंवा केदारनाथ असू द्या, बद्रीनाथ असू द्या, या ठिकाणी जाईल. एवढं मी बोलून दोन शब्द माझे संपवते.